पोस्ट ऑफिस म्हणजेच भारतीय डाक विभाग केवळ चिठ्ठ्या पाठवणारे कार्यालय नाही, तर आजच्या काळात ग्रामीण आणि शहरी भागात बचतीसाठी अत्यंत विश्वसनीय आणि सुरक्षित आर्थिक पर्याय देणारी संस्था आहे. पोस्ट ऑफिसच्या विविध योजना देशातील कोट्यवधी लोकांच्या जीवनाचा भाग बनल्या आहेत. अशाच एक उत्तम योजनेची सध्या चर्चा आहे, ज्यामध्ये फक्त एक लाख रुपये गुंतवल्यास दोन लाखांहून अधिक परतावा या ठिकाणी मिळू शकतो. ही योजना म्हणजे post office time deposit scheme, post office time deposit scheme किंवा M I S monthly income scheme. या योजनांच्या अनुषंगाने लोकांमध्ये मोठा उत्साह निर्माण या ठिकाणी झालेला आहे. तर आता आपण याबद्दल सविस्तर माहिती पाहून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता पाहून घ्या काय आहे ही योजना. ही योजना म्हणजे पोस्ट ऑफिसची मुदत ठेव योजना म्हणजेच टाइम डिपॉझिट स्कीम किंवा पोस्ट ऑफिसची मासिक उत्पन्न योजना म्हणजेच एम आय एस. यामध्ये गुंतवणूकदार विशिष्ट कालावधीसाठी आपले पैसे जमा करू शकतात आणि त्यावर ठराविक व्याजदराने परतावा देखील मिळतो. विशेष म्हणजे ही योजना सरकारी हमीने चालवली जाते, त्यामुळे तुमची गुंतवणूक पूर्णपणे या ठिकाणी सुरक्षित असते. आता जाणून घेऊया योजनेचे मुख्य वैशिष्ट्ये काय आहेत. तर पहिलं वैशिष्ट्य पाहून घ्या, गुंतवणूक रक्कम. तुम्ही एक हजार पासून गुंतवणूक या ठिकाणी सुरू करू शकता. या योजनेत एक लाख रुपये गुंतवल्यास पाच वर्षात दोन लाखांपर्यंत रक्कम या ठिकाणी मिळू शकते, कंपाऊंड इंटरेस्ट आणि पुन्हा गुंतवणुकीच्या आधारावरती. तर दुसरे मुख्य वैशिष्ट्य पाहून घ्या, कालावधी. एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष किंवा पाच वर्ष तुम्ही तुमच्या गरजेनुसार तुम्ही त्या ठिकाणी मुदत या ठिकाणी निवडू शकता. तर तिसरे वैशिष्ट्य पाहून घ्या, व्याजदर. सध्या पोस्ट ऑफिस पाच वर्षाच्या मुदत ठेवीवर सात पॉईंट पाच टक्के पर्यंत व्याज देत आहे. सरकारी निर्देशानुसार दरात या ठिकाणी बदल सुद्धा होऊ शकतो. चौथे वैशिष्ट्य पाहून घ्या, एम आय एस योजनेअंतर्गत मासिक उत्पन्न मिळवणाऱ्या व्यक्तींना फायदेशीर योजना. रुपये नऊ लाख रुपये गुंतवल्यास दरमहा पाच हजार सहाशे पंचवीस पर्यंत या ठिकाणी उत्पन्न या ठिकाणी मिळू शकते. तर पाचवं वैशिष्ट्य काय आहे, तर कर लाभ. पाच वर्षाच्या मुदत ठेवीवर आयकर कायदा कलम ऐंशी सी अंतर्गत कर वजावट या ठिकाणी मिळू शकते. आता पाहून घ्या कसे मिळतील या ठिकाणी दोन लाख रुपये. उदाहरणार्थ जर एखाद्या व्यक्तीने पाच वर्षासाठी एक लाख मुदत ठेवीत गुंतवले तर सात पॉईंट पाच टक्के व्याजदराने या ठिकाणी व्याज मिळेल. व्याजाची पुन्हा गुंतवणूक केली तर पाच वर्षात ही रक्कम सुमारे एक पॉईंट चव्वेचाळीस लाख होते. जर ही रक्कम पुन्हा पाच वर्षासाठी गुंतवली तर ती एकूण दोन लाखांहून अधिक या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे अनेक लोक ही रक्कम दुप्पट होत असल्याच्या आनंदात या ठिकाणी मिठाई वाटत आहेत. तर आता पुढे पाहून घ्या कोण करू शकतो या ठिकाणी गुंतवणूक. तर अठरा वर्षावरील कोणतीही व्यक्ती या ठिकाणी पात्र आहे.
नंतर दुसरे म्हणजेच संयुक्त खातेधारक असलेले सुद्धा या ठिकाणी पात्र आहेत. पालक आपल्या नावावर अल्पवयीन मुलांसाठी या ठिकाणी ही योजना या ठिकाणी या योजनेत गुंतवणूक करू शकतात. वृद्ध नागरिकांसाठी ही अधिक लाभदायक पर्याय या ठिकाणी मानला जात आहे. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्ज कसा करावा, तर जवळच्या तुमच्या पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला जायचे आहे. त्यानंतर के वाय सी डॉक्युमेंट्स जसे की ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट साईज फोटो इत्यादी त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. खाते उघडताना उघडताना तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरावा लागेल. पेमेंट चेक, नगद किंवा ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी करण्याची सोय सुद्धा आहे. आता जाणून घेऊया योजनेचे नेमके मुख्य फायदे काय आहेत. तर सरकारी हमी, गुंतवणूक त्या ठिकाणी तुमची सुरक्षित असते. निश्चित परतावा, शेअर्स किंवा म्युच्युअल फंडापेक्षा कमी जोखीम या ठिकाणी असते. दरमहा उत्पन्न, एम आय एस योजनेद्वारे ज्येष्ठ नागरिकांना मासिक रक्कम या ठिकाणी दरमहा मिळत असते. कमी गुंतवणुकीत चांगला नफा असतो. रुपये एक लाख रुपये गुंतवून तुम्ही दोन लाखाहून अधिक परतावा या ठिकाणी शक्य आहे. आता जाणून घ्या काही महत्त्वाच्या सूचना. मुदतीपूर्वी पैसे जर काढल्यास तर तुम्हाला दंड त्या ठिकाणी आकारला जातो. व्याज दर तीन महिन्यांनी सरकार ठरवते, त्यामुळे गुंतवणुकीपूर्वी तुम्ही अपडेट घ्या. कर सवलतींसाठी ऐंशी सी अंतर्गत मर्यादा दीड लाखांपर्यंत आहे. आता आपण या योजनेचा निष्कर्ष पाहून घेऊया. पोस्ट ऑफिसची ही योजना म्हणजे बचतीसाठी उत्कृष्ट आणि खात्रीशीर पर्याय आहे. अनेकांनी या योजनेचा लाभ घेतल्यामुळे आनंद व्यक्त करत मिठाई सुद्धा वाटली आहे. तुम्हाला ही सुरक्षित आणि दीर्घकालीन गुंतवणूक हवी असल्यास ही योजना एकदा जरूर विचारात घ्या. जर तुम्ही योग्य वेळ निवडली आणि थोडीशी शिस्त लावली तर ही योजना तुमच्यासाठी देखील एक लाखाचे दोन लाख करणारी या ठिकाणी ठरू शकते. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.